हॅलो, आज आमच्या शंभूचं वजन मोजण्यासाठी आशा वर्कर घरी आले होते. वजनच नाही तर त्याचा आता पुढचा डोस पण येणार आहे, तर त्याच्यासाठी त्याचं रजिस्ट्रेशन करायला ते इथे आलेले होते. आणि इथे शंभूचं वजन मोजायचं होतं म्हणून त्याला आम्ही तराजूत टाकलेलं होतं. तर इथे बघा, तो असा डचकून उठलेला होता. त्याला वाटलं हे लोकं माझ्यासोबत काय करताय आणि काय नाही. आणि आम्हा मायलेकांच्या हॉस्पिटलच्या वाऱ्या काही संपता संपत नाही. संध्याकाळी माझी तब्येत अचानक खराब झाली. अचानक मला थंडी ताप आल्यामुळे मला हॉस्पिटलला जावं लागलं. शंभूला मी घरीच ठेवलं होतं आणि तो राहतोही मस्त व्यवस्थित. त्यानंतर मग काय, हॉस्पिटलमधून दिलेला डॉक्टरांनी खाऊ तो घरी घेऊन आला, 3 दिवस पुरेल असा. आणि आता तर त्या गोळ्या घेणं भागच आहे. त्यानंतर मी एक पार्सल दाखवलं होतं तुम्हाला की ज्याच्यात मी शंभूचे काही गोष्टी मागवल्यात आहेत. तर त्यापैकी एक गोष्ट म्हणजे ही की मी शंभूसाठी कॉटन डायपर्स मागवल्या होत्या. त्याला मी डायपर्स आता सध्या यूज नाही करत, फक्त रात्रीच यूज करते. दिवसभर त्याला डायपर यूजच नाही करत, लंगोटच असतात. म्हणून म्हटलं रात्रीच्या वेळी ते डायपर यूज करण्यापेक्षा कॉटन डायपर आपण यूज करूया, म्हणून हे मागवले होते. याची क्वालिटी खरंच खूप छान आहे. 4 ते 5 पी हे होल्ड करतं असं तिथे म्हटलेलं होतं. मग मी अजून ट्राय तर नाही केलं, पण मी मागवून घेतलेलं होतं. म्हटलं चला आपण यूज करून बघू म्हणजे कळेलच. आणि याच्यात 2 कलर होते, पिंक आणि ग्रीन कलरमध्ये. हे असे त्याच्यामध्ये शेड्स पण येतात. त्यानंतर सेकंड मी शंभूचे नेल्स कट करण्यासाठी हे मशीन मागवलेलं होतं, जे की सेल्सवर चालतं. त्याच्यावर वेगवेगळे असे हे पण आहेत. आणि त्याच्यासोबत हे पॅम्पलेट म्हणतात किंवा काय ते इन्स्ट्रक्शन कार्ड पण होतं की तुम्ही लहान बाळासाठी कुठलं यूज करू शकता, स्पीड वगैरे ते. त्याच्यानंतर मग तिसरं पार्सल होतं, त्याच्यामध्ये आलं होतं टंग क्लीन करायचं, त्याच्यानंतर नोज क्लीन करायचं आणि हे दात वगैरे क्लीन करायचे होते. चला भेटूया नवीन व्हिडिओ.